आपल्या घरांवरतून महापालिकेने रस्ता टाकलाय, तर आज महापालिकेत जाऊन तुम्ही काय करणार?
घर आमच्या हक्काचं, घर आमच्या हक्काचं. आमच्या प्रमुख मागण्या आहेत सर्वे नंबर 76, 77, 78, 80 याच्यामध्ये जो प्रारूप आराखडा नवीन जो पालिकेनं जो टाकलेला आहे, हा त्यांनी भोंगळ कारभार आहे पालिकेचा. हा पूर्वनियोजित नव्हता, हा अचानक केलेला हा कारभार आहे. ज्यावेळेस पालिका सर्वे करते का झोप्या घालून सर्वे केलाय का, गुगलवरून सर्वे केलाय का पाकिटं देऊन सर्वे केलाय, याचा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. ह्या प्रश्नाचा जबाब विचारण्यासाठी आम्ही पालिकेवरती हल्ला बोल मोर्चा करणार आहेत. घर आमच्या हक्काचं, घर आमच्या हक्काचं. प्रमुख मागणी आहेत.
कित्येक वर्ष झाले तुम्ही इथे राहताय?
गेली 20-25 वर्षापासून आम्ही या ठिकाणी राहतो. पै पै पैसे करून आम्ही घर बांधलंय, सोनं नाणं मोडून घर बांधलंय. ज्यावेळेस 1972ला प्राधिकरण ॲक्वायर केलं होतं त्यावेळेस आम्हाला माहीत नव्हतं आणि ह्या स्थानिक लोकांनी इथं प्लॉटिंग केली. प्लॉटिंग केल्यानंतर याच्यावरती 1 गुंठा 2 गुंठे आम्हाला विकलं, आम्हाला घर दिलं, लाईट दिलं, पाणी दिलं, सगळ्या नागरिक सुविधा दिल्या. आमच्या अनलिगल मतं चालतात, मग आमचे घर यांना का चालत नाही? पण धनदांडगे बिल्डर आहेत, त्या बिल्डरवर तुम्हाला डीपी टाका का? तुमच्या डोळ्यात काय राग गेली होती? आम्ही टॅक्स भरतो, आम्ही पाणीपट्टी भरतो, आम्ही सगळ्या प्रकारचे लिगली टॅक्स भरत असताना सर्वसामान्य माणसाच्या घरावर डीपी टाकताय.
खरं तर देश हा राजकीय मंडळी आणि व्यावसायिक मंडळी म्हणजे बिल्डर आणि पॉलिटिकल लीडर देश चालवतात, मग हे कोण करताय?
सगळे राजकीय मंडळी याला जबरदस्त आहे. आता ह्याच्यावरती प्रशासनाचा आम्ही धिकार करतो, पालिकेचा धिकार करतो, इथला सत्ताधाऱ्यांना धिकार करतो. ज्यावेळेस आमच्यावर वेळ आली कुठलाही राजकीय पुढारी आमच्याकडे धावून नाही आला. आमची लढाई ही आम्हालाच लढायची, ही सर्वसामान्य माणसाच्या हक्काची लढाई, ही अस्तित्व आहे आमचं. आमचं घर म्हणजे आमचा श्वास आहे. आम्ही कुठल्याही थराला जाऊ हेच सांगतो मित्रांनो. आमचा चिल्याबेल्याचा खोपा जर कोणी उचलायचा प्रश्न केला तर आम्ही त्याला सोडणार नाही, मग तो कुणीही असो.